नमस्कार मंडळी, मी गौरी तुमचे आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या आपल्या लेखवाचनास सुरुवात करते. 52 पत्त्यांबद्दल आजवर वाईट किंवा फार तर टाइमपास एवढेच आपण सर्वांनी ऐकले किंवा पाहिलं असेल. पण ही खालील माहिती वाचल्यावर समजेल 52 पत्त्यांचे रहस्य नक्की काय? पत्त्यांचा खेळ म्हटला की तो जुगाराचा खेळ वाटतो आणि खेळणारा जुगारी वाटतो. ह्या पलीकडे आपल्याला फारशी माहिती नाही. चला तर मग पत्त्यांविषयी जाणून घेऊ. पत्ते हे सामान्यतः आयताकृती, पातळ पुट्ट्याचे किंवा प्लास्टिकचे बनलेले असतात. बदाम, इस्पिक, किलवर आणि चौकट या चार प्रकारात प्रत्येकी 13 पत्ते मिळून 52 पत्त्यांचा संच होतो. पत्त्यांची विभागणी एक्का, दुरी, तिरी या क्रमाने दशीपर्यंत गुलाम, राणी, राजा शिवाय दोन जोकर असतात. 52 पत्ते म्हणजे 52 आठवडे. चार प्रकारचे पत्ते म्हणजे चार ऋतू. प्रत्येक ऋतूचे 13 आठवडे. या सर्व पत्त्यांची बेरीज 364. एक जोकर धरला तर 365 म्हणजे एक वर्ष. दोन जोकर धरले तर 366 म्हणजे लीप वर्ष. 52 पत्त्यांची 12 चित्रे म्हणजे 12 महिने. लाल आणि काळा रंग म्हणजे दिवस आणि रात्र. पत्त्यांचा अर्थ समजून घेऊ. दुर्री म्हणजे पृथ्वी आणि आकाश. तिर्री म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश. चौकी म्हणजे चार वेद, अथर्ववेद, सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद. पंजी म्हणजे पंचप्राण, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. छक्की म्हणजे षड्रिपू, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, लोभ. सत्ती म्हणजे सात सागर. अठ्ठी म्हणजे आठ सिद्धांत. नव्वी म्हणजे नऊ ग्रह. दशी म्हणजे 10 इंद्रिय. गुलाम मनातील वासना. राणी माया. राजा सर्वांचा शासक. एक्का मनुष्याचे विवेक. समोरचा भिडू प्रारब्ध. मित्रांनो, लहानपणापासून पत्ते बघितले असतील, काहींनी खेळलेही असतील, परंतु या पत्त्यांच्या संचाबद्दलची माहिती होती का? त्याचे उत्तर बहुधा नाहीच असेल, हो ना? गमतीशीर आहे आणि ज्ञानदायी. पत्त्यांचा डाव खेळताना आयुष्याच्या डावाचा अर्थ समजून घेतला तर जगणे नक्कीच सोपे होऊ शकते.
अशाच माझ्या वाचनात आलेल्या आणि आवडलेले काही लेख मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.